अभिनेत्री Shreya Bugde यांचं मी या पुण्यनगरी खोपोलीत मनापासून स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. अभिनेत्री Shreya Bugde. कोण आलं रे, कोण आलं?
गिरी चालू याची बघा जबरदस्त. पाचशे डरने लगता बा
अभिनेत्री Shreya Bugde. आतुरता होती की पडद्यावर आपण नेहमी पाहतो, टीव्हीवर आपण बघतो, पण प्रत्यक्षात Shreya Bugde यांना समोर बघत असताना जो प्रेक्षकांच्या मनावर आनंद होतो, तर येणाऱ्या पर्वाबद्दल आणि अगोदरच्या पर्वाबद्दल थोडक्यात आपण प्रेक्षकांना सांगावं. जोरदार टाळ्या वाजवा Shreya Bugde यांच्यासाठी.
जेव्हा ह्या कार्यक्रमासाठी फोन आला तेव्हा मला पटकन नाही म्हणता आलं नाही. मी म्हटलं की तारखांची काहीतरी मॅनेजमेंट करून आपण हे करूच यात. आणि काय होतं की अशा कार्यक्रमांमधनं खरं तर तुम्हा प्रेक्षकांना, माईबाप रसिक प्रेक्षकांना असं भेटता येतं. नाहीतर आम्ही टी व्हीच्या माध्यमातून गेली इतकी वर्ष आपण भेटतो आहोतच, पण जेव्हा जेव्हा अशी संधी मिळते किंवा आपल्या प्रेक्षकांना आपण समोरासमोर भेटू शकू, शक्यता त्या प्रसंगी आम्ही नाही म्हणत नाही. आज मला फार आनंद होतोय की खोपोलीमध्ये मी आलेले आहे आणि रविवार असून इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण इथे उपस्थित राहिला आहात. दादांनी मगाशी सांगितलं की हवा येऊ द्याचं नवीन पर्व सुरू झालेलं आहे आणि गेल्या दहा वर्षाचा इतिहास तुम्हा सगळ्यांना माहिती. खरं तर हवा येऊ द्याचे दहा वर्षामध्ये एक हजार तीनशे सदतीस भाग आम्ही केले. तर आता तुम्हीच हिशोब करा की मी किती पात्र त्याच्यात साकारली असतील. मला असं वाटतं की मी स्वतःला खूप नशीबवान समजते. मी माझ्या अठ्ठावीस वर्षांचं, दादा मगाशी म्हणाले दोन हजार नऊ सालापासनं माझं ह्या क्षेत्रात पदार्पण झालं. नाही, खरं तर मी वयाच्या आठव्या वर्षीपासून या क्षेत्रात काम करते. पण आपण म्हणतो ना की नावारूपाला येण्यासाठी एक कार्यक्रम लागतो, एक फिल्म लागते, एक प्रोजेक्ट लागतं. तसं मला वाटतं हवा येऊ द्या माझ्या आयुष्यातल्या टर्निंग पॉइंट आपण म्हणतो तसं ठरलं. मला या क्षेत्रामध्ये अठ्ठावीस वर्ष झाली आणि हवा येऊ द्यामध्ये काम करता करता दहा वर्ष. तर इतक्या वर्षांच्या करिअरमध्ये मी एवढ्या फिल्म्स केल्या असत्या तरी तितकी पात्र मला रंगवता आली नसती तितकं मी एकाच कार्यक्रमामध्ये केलं. तर मला वाटतं की एक अभिनेत्री म्हणून, एक ॲक्टर म्हणून मी स्वतःला नशीबवान समजते. आणि त्याचबरोबर आमची सगळी टीम. तर खरं सांगायचं तर दादांनी जो प्रश्न विचारलाय की ह्या सगळ्या पात्रांमध्ये मला आवडलेलं कॅरेक्टर किंवा तर आवडलेलं असं म्हणता येणार नाही, कारण का सगळीच पात्र साकारताना मेहनत तेवढीच करावी लागते. करण झालं आणि त्यानंतर त्या स्टेजवरती आल्या आणि मला बाजूला घेऊन असं म्हणाले की आत्तापर्यंत खूप जणींनी माझी मिमिक्री केली आहे. आपण बघतो की अनेक मिमिक्री आर्टिस्ट सुद्धा श्रीदेवीजींची मिमिक्री अगदी सहजपणे करतात, पण त्या असं म्हणाल्या की मला आजपर्यंत माझं ज्यांनी पात्र साकारलं त्यात तूच सगळ्यात बेस्ट होती. त्याच्यामुळे मला फार आनंद आहे या गोष्टीचा. आणि अशाच पद्धतीने अनेक, आता आऊचं तर मी करते, तर आता मला फटके पडायचेच बाकी आहेत फक्त, पण तिचं सुद्धा माझ्यावर इनफॅक्ट आत्ता मी इथे यायच्या आधीच तिचा फोन आला होता, तर मी म्हटलं की हवाई होत्याच्या पहिल्या एपिसोडमध्ये आत्ताच्या नवीन मी थोडीशी आऊ केली होती, तर ओरडायला केलाय का फोन, तर तिने फोन उचलून असं म्हणाले माझी लाडकी मुलगी कशी आहे असं. त्याच्यामुळे मी स्वतःला मला असं वाटतं की इतकं प्रेम मिळतंय ह्या सगळ्या कलाकारांकडनं आणि तुमच्याकडनं, त्याच्यामुळे असंच चांगलं चांगलं काम करत राहायची इच्छा होते.
निश्चितच निर्माण झाली की आपणही या क्षेत्रामध्ये येऊ शकतो. एका दुकानात काम करत असताना पनवेल या ऐतिहासिक नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे त्यांनी आपलं पहिलं दुकान सुरू केलं आणि त्यानंतर मग मागे वळून पाहिलं नाही. पळस्पे फाट्या येथे दुसरं फॅक्टरी आउटलेट आणि काही वर्षातच तिसरं फॅक्टरी आउटलेट पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज चौक शिळफाटा खोपोली येथे. वीरेंद्र प्रभाकर जगे यांच्या या जिद्दीला सलाम आहे की आपण पाहिलेलं स्वप्न साकार करत असताना येणारे अनेक अडथळे त्यांनी पार पाडले की मराठी माणूस उद्योग करू शकत नाही, संकल्पना त्यांनी पुसून काढलेली आहे आणि आज एकाच वेळी शंभर बस्ते एकाच वेळेला बांधले जातील एवढं मोठं दालन त्यांनी उभं केलेलं आहे आणि हा प्रवासच खऱ्या अर्थानं इतरांसाठी प्रेरणादायी आहे. आणि त्यामुळं की भविष्यात येणाऱ्या काळामध्ये त्यांचे शोरूम संपूर्ण रायगडमध्ये झाले तर आपल्याला खचितच आश्चर्य वाटणार नाही. निश्चितच या माध्यमातून आपण सर्वजण हे शुभचिंतन तर करणार आहोत आणि श्री वीरेंद्रजी जगे यांना आपण त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देणारच आहोत. अगदी काही क्षणातच सन्माननीय आमदार महेंद्रजी थोरवे यांचं इथं आगमन होत आहे. पत्रकार श्री आकाशजी जाधव, पत्रकार तय्यबजी खान, पत्रकार श्री समाधानजी दिसले, त्याचबरोबर श्री संदीपजी गोतारणे या तमाम पत्रकारांचं मी स्वागत करतो.
द्वारकाधीश साडी सेंटरचे सर्वे सर्व मालक श्री वीरेंद्र प्रभाकर जगे आमच्या प्रेमाचा हा पुष्पगुच्छ, मानाचं वस्त्र अर्थात शाल आणि संस्कृतीचं प्रतीक अर्थात शाल. अभिनेत्री Shreya Bugde चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राला जिनं खळखळवून हसवलं. सदस्य व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर सुनीलजी पाटील, नगरसेवक नासिरजी पटेल, श्री सचिनजी हिरे साहेब. कार्यसम्राट आमदार आमदार महेंद्र शेठजी थोरवे साहेब यांचं इथं शुभागमन होत आहे. मी आयोजक वीरेंद्र प्रभाकर जगे यांच्या वतीनं या व्यासपीठावर साहेब आपलं मनापासून स्वागत करतो. औचित्य आहे द्वारकाधीश साडी सेंटर आमच्या कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमच्या सर्वांचे लाडके आमदार आमदार महेंद्र शेठजी थोरवे साहेब सोबत आहेत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण अभिनेत्री श्रेयाजी बुगडे. तर फारसा वेळ न दवडता कर्जत खालापूर नगरीच्या विकासामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे, आपल्या दुसऱ्या पर्वामध्ये खऱ्या अर्थानं आमचं नेतृत्व साहेब आपण करत आणि आज तिसरं फॅक्टरी आउटलेट आपल्या खोपोली नगरीत आज जे उभारत आहेत त्याच्या उद्घाटनासाठी आपण उपस्थित आहात. निश्चितच मराठी माणूस उद्योग करू शकतो आणि याचं हे उदाहरण आहे. तर या निमित्तानं आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे तिसरं आउटलेट होत आहे. या निमित्तानं आपण आपलं थोडक्यात शुभेच्छा रूपी मनोगत थोडक्यात व्यक्त करून श्री वीरेंद्रजी प्रभाकर जगे यांच्या वाटचालीस शुभेच्छा द्याव्यात हेच मी आपणास विनंती करेन. जोरदार टाळ्या उद्या कार्यसम्राट लोकप्रिय आमदार आमदार महेंद्र शेठजी थोरवे.
सर्वांना नमस्कार. आज खोपोली फाटा येथे भव्य उद्घाटन सोहळा Dwarkadhish sari centre wholesale sari showroom या सुंदर अशा शोरूमचं या ठिकाणी आज उद्घाटन होत आहे आणि सन्माननीय या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख आकर्षण चला हवा येऊ द्या फेम श्रेया ताई बुगडे आणि सर्व खोपोलीचे मसूरकर साहेब असतील, सुनीलजी असतील, त्यानंतर आमचे नगरसेवक सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पोलीस निरीक्षक हिरे सर आणि खऱ्या अर्थाने द्वारकाधीश साडी सेंटर खोपोली फाट्यावर या ठिकाणी याचं भव्य दिव्य असं उद्घाटन व्हावं असं अपेक्षित धरून आठ दिवस सातत्याने प्रयत्न करणारे सन्माननीय राजेंद्र फक्के आणि वीरेंद्रजी जगे साहेब, आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की खरं तर खोपोली शहर हे नव्याने डेव्हलप होत असताना आपण नेहमी सांगत आलेलो आहे की आपण मराठी माणसाने पुढाकार घेतला पाहिजे. आपण फक्त नोकरीमध्ये प्राधान्य न देता व्यवसायामध्ये आपण पुढे आलो पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी वीरेंद्र प्रभाकर जगे संघर्षातनं मराठी माणूस पुढे आलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी द्वारकाधीश साडी सेंटर या ठिकाणी खोपोलीमध्ये नव्याने आज सुरू होत आहे. त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदर असं हे साडी सेंटर या ठिकाणी उभारलेलं आहे आणि आज द्वारकाधीश साडी सेंटरचं ओपनिंग या ठिकाणी होत आहे. माझ्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा आहेत की मराठी माणसांनी व्यवसायात पुढे यावं आणि एक पाऊल आपल्या माध्यमातून पुढे टाकलं गेलेलं आहे. त्याबद्दल मी मनापासून आपलं सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपलं सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपण उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा पुढे आलं पाहिजे आणि या दृष्टीने राजेंद्र पक्के साहेब आपण सुद्धा सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करता. आपल्या माध्यमातून या ठिकाणी हे साडी सेंटर या ठिकाणी द्वारकाधीश नावाने उभं राहत आहे, त्याबद्दल आपलं साऱ्यांचं अभिनंदन आणि मनापासून खूप शुभेच्छा देतो की आपले जसं द्वारकाधीश साडी सेंटर या ठिकाणी आज खोपोलीमध्ये होत आहे, तर रायगड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये आपली दरवर्षी एक एक ब्रांच व्हाव्या अशा शुभेच्छा आपल्याला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.